नमस्कार मित्रांनो, आपला आजचा प्रश्न आहे, कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडते? त्यांचे पर्याय आहेत नाशिक व मुंबई, कराड व चिपळूण, कराड व महाड, कोल्हापूर व रत्नागिरी. तर याचे अचूक उत्तर आहे
कराड व चिपळूण. पुढील प्रश्न आहे, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती कोण? त्यांचे पर्याय आहेत वि स खांडेकर, पु ल देशपांडे, धोंडो केशव कर्वे, वि वा शिरवाडकर. आणि याचे अचूक उत्तर आहे धोंडो केशव कर्वे. पुढील प्रश्न आहे, सातपुडा पर्वतरांगेतील भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? यांचे पर्याय आहेत अस्तंभा, धूपगड, वैराट, अरवली. आणि याचं अचूक उत्तर आहे
धूपगड. पुढचा प्रश्न आहे, भारतातील वृद्ध गंगा म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? आणि पर्याय आहेत गोदावरी, गंगा, नर्मदा, कावेरी. आणि याचं अचूक उत्तर आहे गोदावरी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान चीन व पाकिस्तानसोबत भारताचे युद्ध झाले होते? याचे पर्याय आहेत पहिली पंचवार्षिक योजना, दुसरी पंचवार्षिक योजना, तिसरी पंचवार्षिक योजना, चौथी पंचवार्षिक योजना. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर मला तुम्ही कमेंट करून सांगावे आणि आशा बाळगतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.